उदय कोहली अतरंगी इव्हेंट्स मार्फत केल्या करण्यात आलेला डेकोरेशन तुम्ही पाहू शकता, किती सुंदर असं आहे. आता सोनू कोहली यांचे ते आलोय बाप्पांचे दर्शन घेण्यासाठी. दिल्याला पोरा बघा हो. आमचे आनंद कोहली यांच्याकडला डेकोरेशन बघू शकता तुम्ही. नमस्कार मंडळी, मी कृणाल कोहली तुम्हा सर्वांचा पुन्हा आपला मी तलोजकर या चॅनलचं स्वागत करतो. तर कसे आहेत तुम्ही? मला आशा आहे तुम्ही सर्वजण मजेत असाल आणि मजेतच राहा. या आजच्या ब्लॉगमध्ये आपण पाहणार आहोत तेच म्हणजे आमच्या काकांच्या इथे गौराईचं आगमन, म्हणजे गौराईची आज पूजन आहे गौराईचा, आणि सकाळपासून संध्याकाळपर्यंत काय होतं ते तुम्हाला या ब्लॉगमध्ये पाहायला मिळेल. आणि तसेच संध्या आमच्या गावातील पाच दिवसांचे बाप्पांचे दर्शन आणि बाप्पांसाठी केलेली सजावट ते पण तुम्हाला पाहायला मिळेल. आणि ते झाल्यावर मग नेक्स्ट ब्लॉगमध्ये रात्री आमच्या काकांच्या इथे गौराईच्या निमित्त रात्री अंगात गौर येते आणि ती बांगडी जी काढतात ती प्रथा पण चालू आहे, ती पण काढतात. ती कशा प्रकारे बांगडी काढतील ते पण तुम्हाला पाहायला मिळते नेक्स्ट, ते पण पाहायला मिळेल नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर आत्ताच्या ब्लॉगमध्ये आपल्याला सकाळपासून संध्याकाळपर्यंत काय होते ते तुम्हाला या ब्लॉगमध्ये पाहायला मिळेल. तर चला पहिला आमच्या घरातील बाप्पांचे दर्शन घडवतो तुम्हाला. आणि चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करा आणि फुल वॉच करा ही व्हिडिओ. तर Ganpatibappamorya, मंगलमूर्ती मोरया,
पुढच्या वर्षी.
लवकर या,
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार. आमच्या इथे आज सत्यनारायणाची पूजा पण आहे आणि गौरी मातेचं पण आगमन झालेलं आहे. थोड्या मग गौरी मातेची पण पूजा होणार. काकांचे ते गौरी मातेचा पूजन चालू आहे आता. नारायणची पूजा पूजा आता झालेली आहे मस्त करून. आता गौरी मातेची ओटी भरत आहेत काकांच्या इथले सुवासिनी. बोला काय
गौरी माते की
जय. बघू शकता तुम्ही आता सुवासिनींनी गौरी मातेची ओटी भरलेली आहे. काकांची इथे आता आरती चालू झालेली आहे.
इथली आरती झालेली आहे, आता आमच्या इथली आरती होणार. पुढे पुढे काय होणार ते तुम्हाला पाहायलाच मिळेल. तुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सुख करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रे कृपा जयाची सर्वांगी सुंदर उडशेंदुराची कंठी ललके माल मुक्ता. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित गौरा तुझ गौरी कुमरा चंदनाची कुंकुर केशोरा हिरे जल मोग शोभा तू बरा झुंझुन परे चरणी घागरिया. जय देव जय देव देव श्री मंगलमूर्ती रे. कालिंग लोटांगण वंदिन चरण डोळ्यान पाहिन रूपा तुझे तमे अलिंदन अलिंद पूजं भवे मने नमः. तमेव माता पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव तमेव विद्या द्रविण तमेव तमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनेन्द्रियैर्वा पूजा करावा करोमि यज्ञं सकलप्रयत्नं नारायणामि समर्पयामि. केशव केशवं गोमाधवं कृष्णामोदरं वासुदेवं हरे श्रीराम माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचन्द्रं हरे हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे हरे कृष्ण कृष्ण. पूजेला जेवण बघू शकता तुम्ही, वरण भात डाल बिरडा पापड. इथे पूजा झालेली आहे आणि जेवायला बसले सर्व मंडळी. हे मिसेसनी बघू शकता आता काकांची ते वावसा घेऊन चाललेले आहे आणि आमची मावशी आलेत, मावशीची सून, मावशीची मुलं आलेत. अशा प्रकारे आजचा प्रोग्राम चालू आहे दिवसभरचा. हे इथं बघ, इथं बघ.
हात पोचाचा तिचा. तो ये बाई, ये ये ती फलवे कर, बांगड्या घाल.
भात
यो पूजा यो घे ना, असा पाच वेळेला हे कर. मग काय करू?
पाच वेळा कर तिथं वरती.
तीन वाजले. आमचा नाही उरतो.
आगमन झालेलं आहे.
सारूंचं आगमन झाले.
लोणी जावय सर्व मंडळी आलेली आहे आरती पाय पडण्यासाठी. तर मंडळी, आता संध्याकाळ झालेली आहे आणि संध्याकाळची आमची आरती होते. तुम्ही पण आमच्यासोबत आरतीला या. आमची मंडळी जमलेली आहे आता आरतीला. माणूस पकवानवाले.
सूर्य कोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची दुर्वी पूर्वी प्रेम तुपादयाची सर्वांगी सुंदर दुर्शंदुराची घंटी दलगे मार उक्ता पराची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती असी मंगलमूर्ती दर्शन वाचे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. घागरी तांगे गौरी पुंद्रा चंदनाची गोबी कुमकुम केशरा सगळं दाखव पाठी. चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन माते मान कामना पूर्ती. जय देव जय.
श्रीराम वल्लभं नायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम राम राम. आता आमच्या इथे आरती झालेली आहे. तर आता काकांच्या इथे भजन आलेलं आहे. काकांच्या इथे भजन मंडळ आलेलं आहे मुरबाडवरून. काकांच्या इथे भजन आलेलं आहे.
आता बॉबी कोहली यांची ते आम्ही दर्शन घेण्यासाठी आलेलो आहोत. आणि उदय कोहली, ताई, वहिनी. <laughs> उदय कोहली अतरंगी इव्हेंट्स मार्फत केल्या करण्यात आलेला डेकोरेशन तुम्ही पाहू शकता, किती सुंदर असं आहे.
नाही तुला हात लावत तोंड बाबा.
सगळी माहिती वाटतं सगळ्यांना.
खूप सुंदर असा डेकोरेशन बनवलेला आहे अतरंगी इव्हेंट्स मार्फत. पहिल्यांदा गावातील बाप्पा यांच्या इथले बाप्पांचे दर्शन घ्यायला आलो आम्ही आणि बाप्पांचं दर्शन घेऊ शकता तुम्ही. Ganpatibappamorya. माझी बहीण मोठी आणि मुलगी आणि मिसेस, आम्ही चौघ जण आलोय दर्शन घेण्यासाठी. आता सोनू कोहली यांचे ते आलोय बाप्पांचे दर्शन घेण्यासाठी. धीऱ्याला पोऱ्या बघा हो.
ना आता ओरिजिनल आले ना.
कोहली यांच्या येथील बघू शकता तुम्ही डेकोरेशन आणि बाप्पांसाठी केलेलं डेकोरेशन आणि बाप्पांची मूर्ती आणि गौरी मातेची मूर्ती. एकदम कोली पद्धतीने मच्छीवाला आहे सोनू कोहली. डेकोरेशन बघू शकता तुम्ही, एकदम कोली लुकमध्ये केलाय. जिताऱ्या लागल्या आणि पाप पापलेट लागलाय, चिंबोरे, सर्व प्रकारची मच्छी लागली बघू शकता पागाला. आमच्या गावातील प्रमोद भाऊ यांच्या घरातील डेकोरेशन बघू शकता तुम्ही, खूप सुंदर असा केलेला आहे. अयोध्या अयोध्या मंदिर सारखा डेकोरेशन. आता आनंदा यांच्या इथे आलोय. आनंदा यांचे आनंद कोहली यांच्या इकडला डेकोरेशन बघू शकता तुम्ही. आता राकेश कोहली यांच्या इथे आलो दर्शन घेण्यासाठी.
काकांचे आनंदाची तर खीर खायला
नाही.
एक टायमाला जेवणार नाही.
परशे आणि सुरेश परशे यांचे ते आता बाप्पांचे दर्शन घेण्यासाठी आलेलो आहोत. आणि बघू शकता तुम्ही बाप्पांसाठी केलेलं डेकोरेशन आणि बाप्पांची मूर्ती किती सुंदर अशी आहे. Ganpatibappamorya. आता अनिल मुंडे आणि अजय मुंडे दादा यांच्या घरी बाप्पांचे दर्शन घेण्यासाठी आलेलो आहे. आणि बाप्पांसाठी केलेले तुम्ही डेकोरेशन बघू शकता, अप्रतिम असं आहे. जय मल्हार, एलकोट एलकोट जय मल्हारचं आपलं डेकोरेशन केलेलं आहे.
जय मल्हार, जय मल्हार.
बघू शकता किती सुंदर. आणि बाप्पांचं दर्शन पण घ्या. गणपती बाप्पा मोरया.
शरद पगडे काका यांच्या घरी आता आलोय दर्शन घेण्यासाठी बाप्पांचं. आणि बघू शकता तुम्ही किती सुंदर असं डेकोरेशन केलंय माऊलींचं. करण पगडे, शरद पगडे यांच्या घरी आलोय. आणि आता शेवटचा घर म्हणजे आपल्या काकांचे इथे, काकांचे इथे आता दर्शन घ्यायला आलोय. सकाळी सत्यनारायणाची पूजा झाली आणि गौरी मातेचं पण आज पूजन झालं आहे, बाप्पांचं पण. आणि बघू शकता तुम्ही काकांच्या इथे कोणत्या प्रकारे डेकोरेशन केलं आहे. किती सुंदर असा डेकोरेशन केला आहे काकांच्या इथे पण. आता मंडळी अशा प्रकारे सर्व बाप्पाचे दर्शन आणि तुम्ही सजावट पण पाहिली असेल आमच्या गावातील. तर अशा प्रकारे आजचा ब्लॉग इथे एंड करतो. मग कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.